तर नमस्कार मंडळी, तेजस्वी पाटील या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपलं चॅनल नवीन आहे, चॅनलला भरपूर प्रतिसाद द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आज आहे पिठोरी अमावस्या, तुम्हाला सर्वांना पिठोरी अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या काकांकडे पिठोरी अमावस्या आहे, म्हणजे पूजासारखी असते. तुम्हाला तिथशी गेला आम्ही दिवसभर फुल मजा करतो. जेवण वगैरे जवळजवळ चारशे पाचशे लोकांचं दरवर्षी जेवण आपल्या घरी असते. तिथशी गेल्यावर तुम्हाला दाखवते जेवण वगैरे बनवताना किंवा दिवसभर आपण काय करणार ते तुम्हाला गेल्यावर तिथशी दाखवते. नाव काय बाबू तुझा?
मी
मितांश. मितांश राहुल म्हात्रे. राम खाली नको जाऊ, लई मस्ती करते बाबा. यो याची मस्ती जराशी हद्दीच्या बाहेर आहे. मित्रांनो, आम्ही चाललोय काकाच्या करत, त्याच्या आधीशी आमचे पुरं निघलाय. चले ये, चल टोब्या ये जा लवकर. मितांश आणि मी चाललो. हॅलो कर मितांश.
हॅलो
हॅलो. आम्ही चाललो ना आता काकाच्या इथं. आपला घर आणि इथून जवळच आहे. बघा आमची तयारी झाली चालू. शुभांगीनी तांदूळ साफ केलं. इकडे बघू दे मितांश, थांब. इकडे बघा भाज्या बिज्या कट करून झालेल्या आहेत. तुझा काय काम आहे का नाही काय बाई माझे?
झाली भांडी घासायला आलेलो मी.
हा झाली भांडी घासून.
झाली माझी भांडी घासून.
इकडे बघा सगळा रेडी झालाय आमचा. आता तुम्हाला दाखवते जेवण कसं बनवताव.
अरे आतमध्ये दाखवते तिथे बाहेरची
मस्तपैकी भाजीला आमची सुरुवात झाली. किती लागते का आपल्याला दरवर्षी भाजी?
वाटाणा कधी आणलं?
वाटाणा किती झालं आपलं? तीन किलो भाजी
बाकी सगळं पाच पाच किलो
म्हणजे पंधरा किलोची भाजी होईल ना? पंधराच्या वरती
पंधरा किलोची वाटली बाई होईल.
किती आहे आहे? पंधरा किलोच्या वरती होईल ना?
वांगी, बटाटी, फरस, तोंडली लांब लांब आहे.
आणि मोठा वाटा आमचा कोलिन बाय. हॅलो कर, हॅलो कर, हॅलो.
हॅलो कर, हॅलो कर, लाईक करू, शेअर कर, करू असं बोल.
नाव काय बाई तुझा?
का
दुर्विका.
विविका.
काय नाव मनाने तुझं नाव माहिती काय आहे?
जोरान बोल.
दुर्विका कोलिनबाई असा.
बापाचं नाव?
ओ ओ पप्पाचं नाव ओ ओ.
हो. आजचं नाव? आजचं नाव?
<laughs> आप्पा, आईचं नाव आई आणि पप्पाचं नाव ओ.
बापू सांगते काय? बापू सांगते काय तुला? हागीस.
काय हागीच आणताय?
हागीस.
ओ. कोबीची भाजी बनवायची, आई आमची चूल पेटवते.
मी काय
इकडे वारा सुटलाय की गॅस
तुझ्या लाकरले काय ती?
गॅस आमचा व्हेंटिलेटर आहे. काय ग, गॅस आमचा व्हेंटिलेटर आहे.
हा. ता- ही.
आमची भाजी झाली रेडी.
तीन यांना पाहिजे.
बस बस.
ठेवला चमच्याचा आहे.
जेवण बनवताना गेला डोल्यान मसाला. जाऊ दे, चालाच. हे बघा आता अण्णासनी घेतली पूजेची तयारी. रांगोळी बघा.
गॅस पेटवला काय?
तू व्हिडिओ काढ.
वरणाला आमच्या उकल आला, वरण उकलला ना यो पाऊस.
झालं आमचं वरण पण मस्त झाला. निघोल्या आल्या. यो पाऊस इथं परत एवढा एक एक आमचं उकल चालू आहे. इथं घेतला मिरच्या बनवायला. अण्णाला सांगलाय थोडासा भाजी घातलाला. आता मिरच्या पण काहीच होतील आमच्या. बिचारीचा आमच्या जीव निघलाय भांडी घसून घसून. हा कर. अण्णा कामवाली आहे का ही? ही हिला कंची मागवली? नाही नाही, आमची काकीच आहे. जीव निघलाय बिचारीचा. म्हणजे लाव जोर अजून. ड्रायफ्रूट टाकलं, खोबरा टाकला, खिरीला मनुका टाकली, वेलची टाकली.
आता वास आता वास.
असा खमंग सुटलाय ना खिरीला.
घरात शोभून दिसते. तिची वागणी, बोलणी, तिची रोटणी सर्व काही उंच आणि रुबाबदार, कुणालाही शोभेल असे.
दूध पण टाकलं.
खूप दिवसांनी आवडती नणंद घरी आली म्हणून तिने थोडा गुळाचा स्वयंपाक केला. पोरीनेही.
भाताला पण सुरुवात झाली. आता भात पण होईल. आमचे कामा पटापट पटापट, यांचे मुलं पटापट झाली. आमचं रेडी झालं.
येऊ काय काढायला?
आपला सगळं आता जेवण रेडी झालेलं आहे. पूजेची तयारी पण झालेली आहे. आता मी काकाच्या घरच्या आत्ताच आलोय. आता आपण डायरेक्ट भेटू संध्याकाळी आरतीला.
हर हर महादेव. सीताकांत सीता श्री पिठोरी माते की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. सदा सर्वदा तूच तुझा ठावा, तुझे कारणे देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंदा, रघुनायका मागणे हेच आता. कैलास राणा शिवचंद्रमौली, फणींद्र माता मुकुटी धरावी, कारुण्य सिंधू हो तू तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. ज्या ज्या स्थळी मन जाय माझे, त्या त्या स्थळी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे स्वरूप आहे दोन्ही. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. पिठोरी माते की जय.
अरे मित्रांनो, पिठोरीचा पूजन पण झाला, भजन पण चालू आहे, पण मी एवढा काय सगळा एकच ब्लॉगमध्ये नाही दाखवू शकत. मी हा ब्लॉग इथंच संपवतो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब नक्कीच करा. बाय.